चेहरा सुंदर दिसण्यासाठी तसेच चेहऱ्यावरील डाग कमी होण्यासाठी मी एक आज घरगुती लेप सांगणार आहे. 30 ग्रॅम श्वेतचंदन, 30 ग्रॅम कांडलेली हळद, 30 ग्रॅम वेखंड व 10 ग्रॅम जायफळ ह्या सर्वांची पावडर एकत्र करून घ्या. रात्री झोपताना चेहरा प्रथम स्वच्छ धुवून घ्या. कुठलाही साबण किंवा केमिकल किंवा फेसवॉश वापरू नका. चेहरा स्वच्छ जस्ट पाण्याने धुवून घ्या, व्यवस्थित पुसून घ्या व हे सर्व सांगितलेलं मिश्रणामध्ये काय आहे पुन्हा एकदा सांगतो. 30 ग्रॅम श्वेतचंदनची पावडर, 30 ग्रॅम शुद्ध कांडलेली हळद, 30 ग्रॅम वेखंड, 10 ग्रॅम जायफळ हे सर्व पावडर एकत्र करून घ्या. एका डब्यामध्ये ठेवा. ज्यावेळी आपल्याला वापरायचं आहे त्यावेळी वाटीमध्ये हे सर्व एकत्र केलेले पावडर असते ते घ्या. त्याच्यामध्ये थोडंसं दूध घ्या व ते एकत्र फेसकटा व चेहऱ्यावर हा लेप रात्री करा, सकाळी धुवून काढा. असं आपण 15 दिवस केल्यास आपल्या चेहऱ्यावरील डार्क सर्कल्स कमी होतात, चेहऱ्यावर एक लश्चर वाढतं व चेहरा गोरा होण्यास देखील मदत होते. हा उपाय नक्की करून बघा. Thank you.